ज्या मंडळींनी माझ्यावर टीका टिप्पणी केली त्यांचीच पहिला निष्ठा तपासून घेणं ही काळाची गरज आहे. कारण का मागचा इतिहास दोन हजार एकोणीसला कोणी मैदान सोडून गेलं, कोणी ह्या जनतेला वाऱ्यावर सोडलं आणि कोणी काय केलं त्या निवडणुकीमध्ये हे ह्या मतदारसंघातली जनता स त्यांना सर्व ज्ञात आहे. टेकड्यांना अशा गोष्टी करणं किंवा अशा टीका टिप्पणी करणं हे त्यांना शोभत असेल, पण ते मला एक लोकप्रतिनिधी म्हणून शोभत नाही. जे काय विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या भागाचा शाश्वत विकास जो केलेला आहे त्यावरती मला ही जनता नक्कीच ह्या वेळेलासुद्धा गेल्या वेळेपेक्षा जास्त मताधिक्यानं मला निवडून दिला, हा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आज अनेक आमिष दाखवली जातात आणि त्या माध्यमातून तुमचा स्वाभिमान घाण ठेवण्या लावणारी मंडळी आज अनेक तऱ्हेनं प्रबल प्रलोभनं तुम्हाला दाखवत आहेत आणि देत आहे. अशा लोकांच्यावर तुम्ही विश्वास ठेवणार का, ह्याचा तुम्ही विचार सर्वांनी करावा, असं ह्या तऱ्हेचा संदेश मला वाटते मतदारांना देऊ इच्छितो. जी नेगेटिव्ह नरेटिव्ह सेट करण्याचं किंवा फॉल्स नरेटिव्ह सेट करण्याचं एक धंदा आणि उद्योग चाललेला आहे. चार चार पोर्टलवरनं एकच तऱ्हेचे हे रील्स दाखवले जातात, म्हणजे किती ह्याच्यामध्ये सत्यता आहे हे पडताळून पाहणंसुद्धा मला वाटतं यु युवक पिढीनं ही काळाची गरज आहे.
चंदगड विधानसभेसाठी आमदार राजेश पाटील यांनी आतापर्यंत तब्बल सोळाशे कोटी रुपयांचा विकास निधी आणला आहे आणि आता देखील ते मतदारसंघात विकास कामे करत आहेत. आज देखील त्यांनी विकास कामांचा धूमधडाका गडहिंग्लज तालुक्यात सुरूच ठेवला आहे. आज तालुक्यात त्यांनी विविध गावात विकास कामांचा शुभारंभ केला. हर एक गावात त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले, तर नागरिकांकडून आमदारांच्या कार्याचे कौतुक केले. याच अनुषंगाने Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी आमदारांशी संवाद साधला व त्यांच्या कार्याची माहिती जाणून घेतली.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वाडा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वाडा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
चंदगड विधानसभेचे आमदार राजेश पाटील अ, यांनी आत्तापर्यंत तब्बल सोळाशे कोटी रुपयांचा विकास निधी आपल्या मतदारसंघात आणलेला आहे. अ, आज ते गडहिंग्लज तालुक्याच्या दौऱ्यावर अ, विविध विकास कामांच्या शुभारंभासाठी आहेत. सध्या ते महागावात आहेत. महागाव येथे देखील त्यांनी अ, विविध अ, विकास कामांचा शुभारंभ केला आहे. ह्याच अनुषंगाने स्वतः आमदार राजेश पाटील आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब नमस्कार, काय सांगाल, आत्ता आपण सोळाशे कोटी रुपयांचा विकास निधी तुम्ही खेचून आणलाय, काय सांगाल एकंदरीत?
या विभागाच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आमचे नेते आदरणीय अजितदादा असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब असतील आणि ह्या भागातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मला दोन हजार एकोणीसला विधानसभेमध्ये पाठवून दिलं होतं. त्यांच्या अपेक्षा आणि आकांक्षा पूर्ण कर पूर्ण करण्यासाठी या मतदारसंघामध्ये अनेक वि विकास कामं ह्या माध्यमातून करण्याचं भाग्य मला लाभलं आणि त्यामुळं आज ह्या तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या जनतेला ही सोळाशे कोटीची झालेली कामांची जाणीव त्यांच्या मा क माध्यमातून त्यांनी परवाच्या नेसरीच्या सभेच्या उपस्थितीमध्येही दर्शवलेली आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्यामुळं लोक आज समाधानी आहेत झालेल्या विकासावर. महायुतीच्या सरकारनं जाहीर केलेल्या अनेक योजना, महत्त्वाकांक्षी योजना सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये असेल, माता भगिनींच्या असेल, सर्व तरुणाईच्या असेल, त्या दृष्टिकोनातून आज सर्व जनता ही महायुतीच्या पाठीशी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खंबीरपणे उभे राहतील हेच आज हे चित्र स्पष्ट दिसतं.
महायुतीच्या अनेक योजना आणलेल्या आहेत, जसे की माझी लाडकी बहीण योजना असेल, बांधकाम कामगार योजना असेल, अनेक नागरिकांना याचा लाभ भेटत आहे. काय सांगाल ह्या योजनेचा अ, येणाऱ्या वि- निवडणुकीच्या अनुषंगाने काही अ, नागरिकांकडून चांगला प्रतिसाद भेटणार आहे की नाही?
नक्की आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आता आपल्या भाऊबीजची ओवाळणीसुद्धा त्या बहिणींच्या खात्यावरती आज जमा झालेली आहे. जे रक्षाबंधनला सुरू झालं ते आज दिवाळीपर्यंतसुद्धा दादांनी तो दिलेला शब्द पाळलेला आहे. किंबहुना एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आणि मला खात्री आहे की ही योजना असेल किंवा शेतकऱ्यांना जी मोफत वीज बी दिलेली आहे साडेसात एच पीपर्यंत, पुढच्या का काळामध्ये देवेंद्रजींनी जसं म्हटलेलं आहे की भविष्यामध्ये शेतकऱ्यांनासुद्धा मोफत वीज वीज देण्याचं प्रोव्हिजन आज जे महाराष्ट्रामध्ये सोलरच्या माध्यमातून वीज निर्मिती चालू आहे त्या माध्यमातून पुढच्या काळात शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून मोफत वीजसुद्धा देण्याचं धोरण आखलं जाईल, अशा तऱ्हेचं अपेक्षा ह्या निमित्तानं त्यांनी जे जाहीर केलेली आहे तीसुद्धा प पूर्णतेला नेतील. आणि त्या दृष्टिकोनातून आज या भागामध्ये सुद्धा सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी जी स्टायपेंडची योजना लागू केलेली आहे त्या मुलांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार असेल. मुलींच्या शिक्षण हे मोफत तऱ्हेनं करण्याचं जे जे घोषणा केली आणि त्याला अनुसरून आज सगळ्या मुलींनासुद्धा, मग त्यांना डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, आर्किटेक्ट व्हायचं असेल, तर ह्या सर्व मुलींनासुद्धा आर्थिकदृष्ट्या त्यांना जर पाठबळ दिलं तर त्यासुद्धा चांगल्या तऱ्हेनं आपलं कार्य पुढे निभावू शकतील. आणि त्या दृष्टिकोनातून अनेक अशा योजना शासनानं घेतलेल्या आहेत आणि त्या अंमलात आणलेल्या आहेत आणि त्या शाश्वत असल्यामुळं त्या पुढे टिकणार आहेत हा सुद्धा आत्मविश्वास इथल्या सर्वसामान्य जनतेला आहे.
तसेच अ, साहेब, परवा जयंत पाटील आणि अमोल कोल्हे यांची नेसरी येथे सभा झाली. अ, कुठेतरी तुम्ही एवढा सोळाशे रुपयाचा विकास निधी आणून सुद्धा अ, त्यांच्या सभेतून तुमच्या विकास कामावर टीका करण्यात आली. तसेच चंदगड विधानसभेतील अजून एक अ, इच्छुक उमेदवार हे देखील अ, सतत आपल्याला अ, दौलत कारखान्यावरून अ, टीका करताना दिसतात. काय सांगाल नेमकं याच्यावर?
हे बघा, ज्यांना मोतीबिंदू झालेला असेल आणि कावीळ झाली असेल तर त्यांना चित्र स्पष्ट दिसत नसेल तर हा माझा दोष नाही. उद्या मी ट्रॉमा केअरचं भू- भूमिपूजन आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या हस्ते करतोय. अशा ठिकाणी त्यांनी जाऊन खरंच आपली दृष्टी तपासून घ्यावी असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. आणि ज्या मंडळींनी माझ्यावर टीका टिप्पणी केली त्यांचीच पहिला निष्ठा तपासून घेणं ही काळाची गरज आहे. कारण का मागचा इतिहास दोन हजार एकोणीसला कोणी मैदान सोडून गेलं, कोणी ह्या जनतेला वाऱ्यावर सोडलं आणि कोणी काय केलं त्या निवडणुकीमध्ये हे ह्या मतदारसंघातली जनता स त्यांना सर्व ज्ञात आहे. त्यामुळे मला अशा गोष्टीवरती वेळ वाया घालवायचं नाही. अशा लोकांच्यावर टीका टिप्पणी करून आपलं आपण मोठे होत नाही. आम्ही आमच्या कर्तृत्वावर, आम्ही आमच्या कामातून मोठे झालेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळे रिकामटेकड्यांना अशा गोष्टी करणं किंवा अशा टीका टिप्पणी करणं हे त्यांना शोभत असेल, पण ते मला एक लोकप्रतिनिधी म्हणून शोभत नाही.
तुमची देखील साहेब नेसरीमध्ये प्रचंड अशी रेकॉर्ड ब्रेक गर्दी होऊन तुमची सभा पार पडली. तसंच तुम्ही आता हरेक गावागावात अ, फिरत आहात विकास कामांबाबत. अ, नागरिकांचा येणारा प्रतिसाद बघ पाहता काय वाटतं, दोन हजार चोवीसची निवडणूक कशी जाईल तुम्हाला?
गेले दोन सव्वा दोन वर्ष महायुती सरकारनं घेतलेली धोरणात्मक निर्णय आणि विकासाच्या दृष्टिकोनातून उचललेली पावलं ह्या मतदारसंघामध्ये मला विश्वास आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या विभागाचा माझ आमदार आणि येणाऱ्या वे वेळेचा उमेदवार या नात्यानं या भागातली जनता नक्की हा बालेकिल्ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे तो अभेद ठेवतील. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर, स्वर्गीय नरसिंग गुरुनाथ पाटील आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिकांनी या भागाच्या विकासासाठी दिलेलं मोलाचं योगदान आणि त्याच्या त्याच त्यालाच अनुसरून त्यांच्याच पाऊल वाटेवर चालत असताना या भागाला केलेलं जे काय माझ्या माध्यमातून मी खारीचा वाटा उचलून जे काय विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या भागाचा शाश्वत विकास जो केलेला आहे त्यावरती मला ही जनता नक्कीच ह्या वेळेलासुद्धा गेल्या वेळेपेक्षा जास्त मताधिक्यानं मला निवडून देईल हा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारसंघातील नागरिकांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
सर्वांनी ह्या दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे की गेली पाच वर्ष तुमच्यासोबत, मग ती दोन हजार एकोणीसचा पूर असेल, दोन हजार एकवीसचा पूर असेल किंवा दोन हजार चोवीसला झालेला अतिवृष्टी असेल, करोनाच्या कार्यकाळामध्ये असेल, किंबहुना तुमच्या सुखादुःखामध्ये तुमच्यासोबत कोणी राहिलं, कोणी तुमच्यासाठी आपलं हे पाच वर्षामध्ये कार्य केलेलं आहे ह्याचा विचार तुम्हाला सुज्ञ मतदारांना असणं ही काळाची गरज असं मला वाटतं. आज अनेक आमिष दाखवली जातात आणि त्या माध्यमातून तुमचा स्वाभिमान घाण ठेवण्या लावणारी मंडळी आज अनेक तऱ्हेनं प्रबोल प्रलोभनं तुम्हाला दाखवत आहेत आणि देत आहेत. अशा लोकांच्यावर तुम्ही विश्वास ठेवणार का ह्याचा तुम्ही विचार सर्वांनी करावा असं ह्या तऱ्हेचा संदेश मला वाटते मतदारांना देऊ इच्छितो. सोशल मीडिया, व्हॉट्सअप किंवा इतर माध्यमातून एक तऱ्हेची निगेटिव्ह नरेटिव्ह सेट करण्याचं किंवा फॉल्स नरेटिव्ह सेट करण्याचं एक धंदा आणि उद्योग चाललेला आहे. चार चार पोर्टलवरनं एकच तऱ्हेचे हे रील्स दाखवले जातात, म्हणजे किती ह्याच्यामध्ये सत्यता आहे हे पडताळून पाहणंसुद्धा मला वाटतं यु युवक पिढीनं ही काळाची गरज आहे. कारण का लोकांना पैसे देऊन आमदारांना कामच केली नाहीत, आम आमदाराची कामं सगळी कागदावरच आहेत, अशा तऱ्हेच्या बातम्या पसरवण्याचं पाप ह्या जन मतदारसंघामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत हे करण्याचा प्रयत्न करतात. हे केळी केविलवाणी प्रकार त्यांच्या माध्यमातून चालवलेला आहे. तुम्ही स्वतः जर निवडणुकीत उभा असाल तर तुम्ही पाच वर्षामध्ये काय कार्य केलेलं आहे ते तुम्ही दाखवून द्यावं, पण दुसऱ्याची निंदा नानस्ती करून आपण जर मोठे होत असाल असं आपल्याला वाटत असेल तर देव तुमचं भलं करो आणि नक्की ही जनता ह्या अशा अपप्रचाराला बळी पडणार नाही आणि तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, याचा आत्म ठाम आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.